सहा मे सोळाशे पंच्याहत्तर फोंड्याचा किल्ला जिंकला. राज्याभिषेक सोहळ्यानंतर महाराजांनी कोकणातील आदिलशाहीचा मुलूख मारण्यास सुरुवात केली तेव्हा बेळगावच्या घाटाखाली आदिलशाहीच्या ताब्यात असलेला फोंडा किल्ला घ्यायचं महाराजांनी ठरवलं. याआधी सोळाशे सहासष्ट साली मराठ्यांच्या फौजांनी फोंडा काबीज करण्याचा प्रयत्न केला होता, पण लढाईत आदिलशाही सैन्याला पोर्तुगीजांनी मदत केल्यामुळं त्यावेळी माघार घ्यावी लागली होती. यावेळी मात्र दोन हजार घोडदळ आणि सात हजार पायदळ घेऊन फोंडा किल्ल्यावर भगवा फडकवण्यासाठी मराठ्यांच्या फौजा सज्ज होत्या. अठरा एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर साली मावळ्यांनी फोंड्यावर हल्ला केला त्यावेळी किल्लेदार होता आदिलशाहीचा सरदार मोहम्मद खान. फोंड्याचा हल्ला चालू असतानाच मराठ्यांच्या एका तुकडीने चंदर आणि आजूबाजूची गावे जिंकून घेतली आणि त्याबरोबरच महाराजांनी फोंडा स्वराज्यात सामील करून घेतला.